नमस्कार, आम्ही बोरी कोकाटे या गावात आलो आहे सेलू तहसीलच्या. ठीक आहे. आणि या गावात आता हे पहा, ज्या लोकायले नितांत घरकुलची गरज आहे त्याले घरकुल पाहिजे. आणि इथं आज सकाळी एक नाला आहे जो बोर नदीचा उपनाला आहे, त्या उपनालेले पूर आला, इथपर्यंत पाणी घुसलं होतं. आता हे जे घर आहे हे घरकुलचं भेटलं, पण हे सासूबाईचं आहे. अजून तुम्हाला नाही भेटलं ना?
नाही, अजून आम्हाला नाही भेटलं.
हा, अजूनही त्यांना घरकुल भेटलं नाही. म्हणजे ज्याला गरज आहे त्याला देत नाही. नरेंद्र मोदीनं सांगितलं होतं का 24 पर्यंत हर आदमी को भारत के रहने को घर मिलेगा. तर हे अजूनही घर नाही. हे घरकुल सासूबाईचं आहे, ते पूर्ण व्हायचं आहे. हे इथपर्यंत ओल गेली. त्या मातीच्या घरात कशा झोपते ते, खालतच झोपते म्हणते, तिथं व्यवस्था नाही आहे. खालतून ओल आली पाण्याले. त्या नाल्याचं पाणी काल रात्री आलं, आज रात्री पुन्हा जर पाणी झाला तर घरात पाणी घुसू शकते, अशी अवस्था आहे. ठीक आहे. हा, नेहमीच असते त्या म्हणजे
नेहमी धसे. नेहमी धसे, गहू बेकार होय, तांदूळ बेकार होय, डाळ बेकार होय.
हा.
ग्रामपंचायत 2 दिवस थोडं काढून घेतला आम्हाला 8 दिवसात.
प्रशासनानं नाल्या साफ करायला पाहिजे.
आणि त्या नाल्याले त्या गावाच्या साईडनं नाल्याची जागा कमी आहे तिथं एका ठिकाणी, तिथं नाल्याचं सरळ पाणी ते बांध फोडून या शेतातून यायच्या, इकडे एक शेत आहे, या शेतातून सरळ यायच्या घरात येते.
हो, यायची
आता हे थोडंसं आडवं झालं म्हणून नाही गेलं, हा म्हणून गेलं नाही पाणी, नाही तर आज बंद पाणी घरात घुसलं असतं.
आडवं झालं म्हणून तर ठीक आहे, नाही पूर्ण ते घरामध्ये.
आता ज्या लोकांना हे बा ते तिकडं तिकडं पहा, ते तिकडं घरकुलची गरज आहे. ठीक आहे, म्हणजे ज्या लोकांना घरकुलची गरज आहे त्यांना अजूनही घर भेटत नाही. आणि काही लोकांना डबल डबल घरकुल लागून आले आहे किंवा एकाले घरकुल चांगलं घर असताना घरकुलं दिलेले आहे, असे गावात काही व्यवस्था आहे. ज्यांनी नितांत गरज आहे. तुमचं नाव?
सारिका दशरथ चौधरी.
चौधरी.
हो.
ठीक आहे, सारिका दशरथ चौधरी. ठीक आहे, यांचं हे बोरी अरबचं घर आहे. ठीक आहे, बोरी अरब म्हणतो, बोरी कोकाटेचं घर आहे. आणि इथं अजूनही म्हणजे आता जर पूर आला तर डायरेक्ट गावाचा संपर्क तुटून जाते. आता इकडं आपण ठीक आहे ग्रामीण भागात, ठीक आहे, हे आता इथं
डबल घरकुल द्यायला सकाळी पण
ठीक आहे, हे बाय आता हे अशा घरांना घरकुलची गरज असते. ठीक आहे, तर यांना अजूनही घरकुल भेटलेले नाही. हे आता आम्ही जिथून आलो, ठीक आहे, तर या लोकांना नितांत गरज आहे. एवढंच माझी विनंती आहे, काय पावसाळ्यात जर पूर येत असन, ह्या दरवर्षीचा रोना आहे.
हे घर हे घर
हे पहा, आता हे घर पहा, हे घरकुलची गरज आहे या लोकांना. हे पहा, हे आता घर, ठीक आहे, हे पाणी चाललं त्या कौलातून, ते पाणी तिथंच मुरून राहिले. एखाद्या दिवशी झोपीत उरावर पडायची वेळ हे भिंत. ठीक आहे, तर
आणि सर, नाल्या आम्ही उपसल्या मुलांनी आज
हा
स्वतः यायला लोकांना
तुम्हाला सांगतो, दाखवतो.
मुलांना यायना आज नाल्या उपसल्या म्हणते. तुमचं नाव?
रवींद्र.
रवींद्र वानखेडे हे नागरिक आहे या गावचे. आणि आज सकाळी गावात पाणी तुंबलं होतं, बंद्या गावात पाणी घुसलं म्हणून आज सर्व इथल्या मुलांनी सगळ्या नाल्या साफ केल्या, तेव्हा कुठं पाणी गावातलं बाहेर निघालं. आणि जसं नाल्याचं पाणी कमी झालं तसं पाणी घरातलं ओसरलं. पुन्हा रात्रभर पाणी आला तर हे यायच्या जीवाला धोका होऊ शकते. यांची प्रशासनानं काळजी घ्यावी.
आणि तो पहिला जो नाला आहे त्या नाल्याला व्यवस्थित करावं, त्याचं पाणी तिथं नाला मोठा करून खोलीकरण करून ते पाणी व्यवस्थित काढून द्यावं. एवढी दक्षता जिल्हाधिकारी कार्यालयातून घेण्यात यावी एवढीच अपेक्षा मी करतो. आणि गावातल्या नाल्यासुद्धा साफ केल्या नाही, त्यासुद्धा साफ कराव्या. धन्यवाद.